पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली दोन दिवसांपूर्वी जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. आमदारकीनंतरची ही पहिलीच बैठक होती. मात्र या बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यातील चौदा आमदारांपैकी अनेक नूतन आमदारांनी दांडी मारली. या बैठकीत दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सुमारे नऊशे तेरा कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली. गैरहजर असलेल्या आमदारांपैकी अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप व राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या नियोजनात होते. परंतु महाविकास आघाडीचा बुलंद आवाज समजले जाणारे रोहित पवार, तिरंगी लढतीत बाजीगर ठरलेले अभ्यासू आमदार विक्रम पाचपुते यांनी या बैठकीला का दांडी मारली हे समजले नाही. त्यामुळे श्रीगोंदा व कर्जत जामखेड या दोन मतदारसंघांचे अनेक प्रश्न या बैठकीत चर्चेत आले नसल्याची चर्चा रंगली. या बैठकीत नेमकं काय झालं, किती निधी मिळाला, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विधानसभा निवडणुकीनंतर व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी गेल्या शनिवारी अहिल्यानगर जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीस विधान परिषदेचे आमदार शिवाजीराव गर्जे, सत्यजित तांबे हे उपस्थित होते. त्याशिवाय विधानसभेचे आमदार मोनिका राजळे, आशुतोष काळे, डॉक्टर किरण लहामटे, अमोल खताळ, विठ्ठल लंघे, काशीनाथ दाते, हेमंत ओगले यांनीही या बैठकीला हजेरी लावली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे बैठकीचे अध्यक्ष होते. या बैठकीत आगामी वर्षात एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये अनुसूचित जातीसाठी तर सुमारे सहासष्ट कोटी रुपये आदिवासी उपाययोजनांसाठी निश्चित करण्यात आले आहे. येत्या पाच फेब्रुवारीला नियोजनाची राज्यस्तरीय बैठक होणार असून या बैठकीत आगामी वर्षातील सर्वसाधारण योजनेचा सातशे दोन कोटी एकोणनव्वद लाखांचा आराखडा सादर केला जाणार आहे. त्यातच सर्वसाधारण कामांसाठी एकशे पन्नास कोटी रुपयांची अतिरिक्त मागणीही सरकारकडे करण्यात येणार आहे. त्यांनी आपापल्या तालुक्यातील प्रश्न पोटतिडकीने मांडले. संगमनेरचे अमोल खताळ, नेवाशाचे विठ्ठल लंघे, पारनेरचे प्राध्यापक काशीनाथ दाते, श्रीरामपूरचे हेमंत ओगले या पहिल्यांदाच आमदार झालेल्या लोकप्रतिनिधींनीही बैठक गाजवली. अभ्यास पूर्व भाषणातून अनेक मागण्यांना हात घातला. या बैठकीत सर्वच लोकप्रतिनिधींनी महत्त्वाच्या प्रश्नांना हात घातला. नुसता हात घातला नाही तर तर त्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी निधीही मिळवला. त्यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता जिल्ह्यातील वाढलेल्या बिबट्यांच्या हल्ल्याचा. बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजऱ्यांची संख्या वाढविण्यावर या बैठकीत शिक्कामोर्तब झाले. पिंजऱ्यांसाठी विशेष निधी मंजूर करण्यात आला. वनपर्यटनासाठी आवश्यक निधींचे नियोजन करण्यात आले. याशिवाय जिल्ह्यातील चौदा महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना क दर्जा देण्यात आला. त्यात पहिलं होतं श्री दत्त महाराज देवस्थान चैतन्य कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट निळवंडे, तालुका संगमनेर. दुसरे होते श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान पुणेवाडी, तालुका पारनेर. तिसरे होते श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर देवस्थान गळनिंब, तालुका श्रीरामपूर. चौथे होते श्री सद्गुरू धर्मराज देव मंदिर तांदळी वडगाव, तालुका नगर.
पाचवे होते श्री चैतन्य कानिफनाथ महाराज देवस्थान मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर. सहावे होते श्री महालक्ष्मी मारुती मंदिर देवस्थान टाकळी, तालुका अकोले. सातवे होते श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट मेहेंदुरी, तालुका अकोले. आठवे होते श्री महादेव मंदिर देवस्थान डाऊच खुर्द, तालुका कोपरगाव. नववे होते श्री महादेव मंदिर देवस्थान सडे, तालुका कोपरगाव. दहावे होते श्री राजा वीरभद्र देवस्थान भोजडे, तालुका कोपरगाव. अकरावे होते श्री वीरभद्र देवस्थान श्री नवनाथ महाराज मंदिर देवस्थान राहता शहर, तालुका राहता. बारावे होते श्री जगदंबा माता मंदिर अस्तगाव, तालुका राहता. तेरावे होते श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर देवस्थान गळनिंब, तालुका श्रीरामपूर. चौदावे होते श्री भैरवनाथ देवस्थान मिरजगाव कर्जत या तीर्थक्षेत्राचा समावेश होता. याशिवाय चालू आर्थिक वर्षात जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दोनशे सत्त्याण्णव नवीन शाळा खोली बांधकामास मंजुरी देण्यात आली. त्यात शंभर शाळा खोली बांधकामास तत्काळ मंजुरी देण्यात आली. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विद्युत पुरवठा सुरळीत होण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार शेतीकरिता नवीन विद्युत रोहित्रे बसविणे, सिंगल फेज रोहित्रे बसविणे, धोकादायक विद्युत वाहिनींचे स्थलांतरण करणे आदी कामांसाठी चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लक्ष रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळांना इतिहासात पहिल्यांदाच एवढा निधी मिळाला. याशिवाय बचत गटांच्या विकासासाठी आणि त्यांच्या उत्पादनासाठी मार्केटिंगसाठी बाजारपेठ मिळवून देण्यासाठी समितीची स्थापना करण्याबाबत विचार करण्यात येईल, असेही पालकमंत्र्यांनी सांगितले. कार्यालय स्वच्छता, शून्य प्रलंबितता आणि ई कामकाजावर भर देण्यात यावा. कार्यालय परिसरातील अतिक्रमणे शंभर दिवसांचा कार्यक्रम ठरवून काढावी. सौर कृषी पंप स्थापित करण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे मागितले जात असल्यास संबंधित संस्थेवर कारवाई करावी, असे निर्देश दिले गेले. या बैठकीत सर्वाधिक चर्चा झाली ती अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती सोहळ्याची. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त तीनशे अंगणवाड्यांचे बांधकाम, तीनशे जलस्रोतातील गाळ काढणे, तीनशे गावे अतिक्रमण मुक्त करणे, पुरातन बारवांची दुरुस्ती, कन्या विद्यालयात सीसीटीव्ही बसविणे आदी कामे करण्यात येणार आहेत. नेवासे येथे संत ज्ञानेश्वर सृष्टीचा आराखडा तयार करण्यात आला आहे. लवकरच तो शासनास सादर करण्यात येईल. अकोले भंडारदरा परिसरात साहसी पर्यटन आणि वनपर्यटनाला चालना देण्यासाठी आराखडा तयार करण्यात येत आहे, असेही पालकमंत्र्यांनी सांगितले. बैठकीत कालव्याची दुरुस्ती, वीज खंडित होण्याची समस्या, रेल्वे हद्दीतील अतिक्रमणे, सोलार वीज पंप योजना, नगरपालिका क्षेत्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणे, अंमली पदार्थांच्या विक्रीला प्रतिबंध आदी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तालुक्याच्या एवढ्या महत्त्वाच्या बैठकीसाठी आमदार रोहित पवार यांची अनुपस्थिती मात्र चर्चेचा विषय ठरली. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.